हॅलो गाईज, सगळ्यांचं स्वागत आहे नवीन नवीन व्लॉगमध्ये. कारण जुन्या व्लॉगमध्ये आपण कोणाचं स्वागत करत नाही आणि पाऊस वाढलाय. वा, काय गरज आहे तुला? असंच पाऊस पडला तर कसं व्हायचं? तर मी पावसाच व्लॉग करतोय कारण बसलो होतो आणि आपली सगळ्यात जी सेकंड नंबरची ऑर्डर होती ती का आपण अजून पार्सल दिलीच नाही ती, कारण मग मित्रांनीच आपली ऑर्डर केलेली आहे. तर म्हणलं आपण परत परत जाऊन घरी जाऊन ऑर्डर देऊ आणि त्यांचा रिव्ह्यू घेऊ, कसं आहे मंगळसूत्र, कसं वाटलं गिफ्ट. पाळीत रांगोळीला गेली आणि त्याचा मला फोन आला अचानक की ये लवकर घरी, मी घरी येऊन कामाला जाणार आहे. तर घरी चाललो आहे आणि पाऊस यायला लागला आहे, कसं करायचं? या गिफ्ट आपण असंच पॅक करतो सध्या तरी, वर लेबल वगैरे काही बनवलं नाही, आपण बनवू लवकरच. सगळीकडे इन्व्हेस्टमेंट करून मोकळं नाही होतं तरी, असं होतं. पैसा गुंतवून सगळीकडे लगेच नाही होत ना, त्यामुळे थोडं जरा इन्कम बघावं लागतं, होतोय का, कसं प्रोडक्ट आहे, कसा रिस्पॉन्स आहे, त्यानुसार पुढे चालावं लागतं. तसं जमत नाही. मी काय बोलते तुम्हाला कळतंय का? कधी कधी काय होतं माहिती आहे काहीच, मी एडिटिंग करायला बसलो आणि मलाच कळत नाही मी काय बोलत होतो यावेळेस, मग मी ते कट करून टाकतो कारण तुम्हाला समजावं म्हणून. तर चला, यस, उडली उडली उडली. थांबा थांबा, दम काढा, उतरायला जरा अवघड आहे आमच्या इथं. झोपलं घरातलं काम स्वयंपाक चालू असेल आमच्या. तर चला थांबा, मला मला पहिले ऑर्डर नीट ठेवून दे व्यवस्थित खिशामध्ये. हां चला चला, आता पावसात तर पारोस आला इथे भाऊ तिथं, माझा मित्र लहानपणीचा, आणि त्यांनी त्या बायकोला सेकंड ऑर्डर दिली, आपलं सेकंड सगळ्यात पहिली ऑर्डर आणि सगळ्यात एक्सपेन्सिव्ह आपली ऑर्डर घेतलेली त्यांनी. त्यामुळे आपण पहिल्याला पण ऑर्डर दिली होती चांगली, तर म्हणलं मित्रानेच घेतलेली, त्याला पण आपण मंगळसूत्र फ्री दिलेलं आहे. तर बघू आता वहिनीची कशी रिॲक्शन आहे. वहिनी बसलं समोर, तुम्हाला दाखवतो. तुम्हीच चॉईस केले का मंगळसूत्र?
नाही,
काय नाही, काय म्हणालीच सरप्राईज दिले तुम्हाला?
हा.
काय बोलतो?
ना.
थांबा, आणि तो आम्ही पॅकिंग साधीच आहे आमची, चेक करा जरा नवीन असल्यामुळं. कसं तुम्हाला आवडतंय का सांगा नक्की. त्यांनी पण फोटो दाखवला का नाही? का सांगितलं नव्हतं?
नाही, सांगितलं नव्हतं मी.
होय, काय डेंजर विषय.
सांगितलं आता नाही.
आवडलं का तुम्हाला?
हो,
कसं वाटलं गिफ्ट तुम्हाला?
छान वाटलं.
दे, मला माहितच नाही तू सरप्राईज दिलंय म्हणून. हा, कधी सांगितलं तू?
यांना माहितच नव्हतं कोणाला.
हा, कधी सांगितलं मग?
मग नंतर मी दुसऱ्या दिवशी सांगितलं की म्हणलं असं हा व्हिडिओ दाखवली.
हा, दाखवलं का मग अशी व्हिडिओ वगैरे?
व्हिडिओ बघितला आम्ही, छान आहे.
गिफ्ट पण बघा, तुम्हाला गिफ्ट दिलं छान असं डेली यूजसाठी. हे तुम्ही बाहेर यूज करता, पण हे डेली यूजसाठी गिफ्ट आहे. आवडलं का गिफ्ट?
हो.
आहो का? आहो.
आहो,
आहो.
छान आहे.
हो, तुम्हालाच मी म्हणलं घरी जाऊन जावं पहिलं, नाही तर मी तुम्हाला त्या दिवशीच ऑर्डर आणून दिली असती.
हम्म.
मला व्हिडिओ करून तुमचे रिएक्शन भाऊ कसे.
आम्ही वाट बघत होतो त्या दिवशी पण तुमचा फोन आलता उद्या येणार आहे म्हणून.
हां, येऊ नसतो घरी, मी वाट बघून बघून फोनच नव्हतं.
नाही, मी कामावर जातो, टाइम नाही भेटत.
दह्यान दिवशी म्हणला मी रविवारी ऑर्डरला चाललोय, म्हणलं रविवारी देऊ,
हा,
हा हा.
म्हणलं हा ऑर्डरला चाललाय, मग त्या दिवशी गेलं.
मी त्यांना म्हटलं शनिवार रविवार बोलवा नाही का.
हां हां
छान आहे, मला पण खूप आवडलं.
<laughs> अरे हे तू मागवलं सगळ्यात एक्सपेन्सिव्ह आपल्या आपल्या जेवढे आता प्रोडक्ट आहेत ना सगळ्यात एक्सपेन्सिव्ह ह्याचे.
हम्म.
आणि छान आहे एकदम ट्रेडिशनल, एकदम छान दिसले. गिफ्ट आवडलं तुम्हाला?
हो, खूप आवडलं.
गिफ्ट पण डेली युजला चांगलं आहे, चांगलं आहे एकदम.
हो.
चल जातो मी आता.
हां सर,
आणि ते पलटी
Thank you.
thank you.
पण असेल अजून सांगा मला, मी करून करायला हवं व्यवस्थित.
हा हा, ठीक.
पाऊस होता ना, आता एवढं ऊन पडलं जबरदस्त, तर काय बोलायचं आता. चला मी जातो आता आंघोळ करून, मार्केटमध्ये जायचं मला, माझे काम पूर्ण करायचे, पार्सल द्यायचं, तसंच पार्सल पॅकिंग करून आणि तसंच निघतो आता आम्ही.
तर गाईज माझी झाली आंघोळ आणि आता मी चालली आहे खाली. प्रतीक पण आला तिकडून, बाबाकडे जायला गेला होता, त्याच्यानंतर आला तो पण आता फ्रेश होतोय. आपण आता खाली जाऊ डायरेक्ट, आपण खाली जाऊन गेल्यावरती बोलूयात. गाईज या नाश्ता करायला. मी बसली पप्पासोबत, तिकडं बसली मम्मी नाश्ता करत आणि प्रतीक गेलाय मार्केटिंगला. तो नाश्ता करून नाही गेला, तो म्हणला खूप उशीर झाला, मी आल्यावर नाश्ता करतो. आता फक्त चहा पिऊन गेलाय बिचारा, आता आल्यावरच तो नाश्ता करेल. तर गाईज खोबरं बघा, पप्पा का बसलेत खोबऱ्याचे नारळ सोलत, पूर्ण खोबरं काढलंय ताट भरून. आज काय बनवणार आहे आम्ही गेस करा. काय नाही, मम्मी बर्फी बनवल मस्तपैकी, त्या दिवशी बनवली होती तशी. तर काहीच मला बरं नाही वाटत आहे म्हणून माझी मम्मी येते मला बघायला आज.
पैसे ठेकेदार लोक पैसे विचारतात. गुतत का कुठेतरी. आणि आपल्याला लटकवतो. आणि इकडून गेली तरी वाटा आणि ठेकेदार पैसे
आणि असं वाटतंय की ते म्हणजे आले ते जवळच, 10 मिनिटाचा रोड आहे फक्त त्यांना यायला, आता येतीलच त्या. आणि आमच्या घरी पाहुणे पण आले ते थोडेसे, म्हणजे अविनाश भाऊ आले ते आमचे, आणि
आता माझा टेम्पो होता, मला बिल द्यायचं ना ती नाही बाबा लावून आपण मला 500 रुपये मला.
त्यांच्यासाठी चहा केला होता. आता मम्मीला पण होईल, कारण मम्मी पण जवळच आहे, 5 मिनिटात येईलच. मम्मी, साक्षी आणि हर्षू येतोय आमचा मला भेटायला. किती बघा आजारी आहे पेशंट, त्यांचीच वाट बघत बसले की कधी येतील कधी येतील.
आपले आपले रुपये ठेवून 500-1000 भेटले भेटले.
हे बघा कोण आलंय मला भेटायला.
लाजा लागला, लाजा लागला,
आता नाही तुला मारणार, कारण मला काय केलं बघ.
लाजा लागला.
नाही, हिने मला मारलं होता.
नाही मारलं होतं.
आता हिला मी मार.
बदला बदला. आयुपत आयुपत, मी आजारी आहे ना पहिलीच, मला मारतो कशाला.
बसा बस कर साक्षी.
तू आजारी नाही.
इकडं जा. आणि हे बघा कोण आलंय, इतकी नाटकं करत होती येताना, बापरे, है ना.
या सगळं बोलायचं नाही, बोलणारच नाही, बोलणारच नाही.
नाही रे आता ते हे
कोण साक्षी मी नाही ओळखत.
कोण साक्षी मी नाही ओळखत? हा जा घेऊन.
तुला बरे आहेत ना? हा, खायचं रे.
ए, बरं आहेस का रे? हं?
नाही.
बरी आहे का? कुठे गेली साक्षी?
मासे आणले होते काय? माशाचा वास यायला लागला.
मला सायकल पाहिजे आल्या आल्या. छोटी हा.
टाकली अजून बोलतीये, खोटं नाही बोलत.
चॉकलेट भेटतंय का?
तुझं सगळं.
हे बघ. हा, भेटलं.
त्याला सायकल पाहिजे छोटी.
सापडली सापडली, बरं झालं.
असलं किती गाड्या त्याच्या घरात पडलं.
नाही तर काय?
गाड्यापासून.
नाही तर काय?
त्यांना जेवढं नवीन दिसेल तेवढं.
नुसत्या गाड्या पाहिजे त्याला.
गाड्याच पाहिजे नवीन.
अहो, घरात गेला ना काय दिसत नाही, फक्त त्या सायकली आणि हे असल्या गाड्या बिड्या दिसतात.
अजून वर्ष 2 वर्ष एकदा शाळेत झालं की सगळं बंद होईल.
आमच्या सोनूला पण लय लहानपणी गाड्यांचं एवढं.
गाड्याचे.
एक गाडी अशी नव्हती की त्याला घरची गाडी नव्हती घेतली म्हणून.
सगळं होतं.
सगळं होतं सगळं.
लय गाड्यांचा शौक होता.
की वर उडायचं, सगळी वस्तू की पोरायची बघायला ह्याच्या गाड्या, लाईन लागायची ह्याच्या गाड्या बघायला. पण आम्ही नाही घेतल्या.
तात्याने.
सगळं त्या चुलता घेत होतो सगळं. तो बोर्ड दाखवून ती गाडी त्याला हजर असायची.
त्याच्या लहान चुलत्याने त्याचा लय लाड केलाय.
लय गाड्या त्याला, लय गाड्यांचं एवढं होतं.
सगळ्या घरात माझाच लाड जास्त झालाय.
तुम्ही बघा मला काय काय खायला आणलं.
हर्षूने आणलंय का?
अरे दाखवू ना, आपण सगळ्यांना दाखवू ना काय काय आणलंय.
हर्षवर्धन माऊला आणलंय ना?
अरे, व्लॉग मध्ये दिसतंय आता.
आता आता.
आता दिसलंय.
मम्मीला सगळ्यांना
टीचरला पाठवणार, टीचरला पाठवणार.
बापरे, मला असं वाटतंय सारखं आजारी पडलं पाहिजे. <laughs> मम्मी चांगली मिठाई आणली. मम्मी, काय काय आणलंय खायला?
बळ बळ आले, बळ बळ, ले बळ बळ. एवढी रिक्वेस्ट मी आयुष्यात कोणाला केली नाही पाहिजे, ही तू गोष्ट लक्षात ठेव हा.
नाही तर काय.
हा, तू पण लक्षात ठेव, तिला पण नाही केली आयुष्यात कुठली गोष्टीला रिक्वेस्ट मी एवढी.
ॲटिट्यूड दिखाने का नहीं.
वो तो तेरे माँ के साथ देख लेना, मेरे को क्यों दिखा रही थी?
मेरी बहन बीमार है.
मुझे समझ में आया है, तू एक ही चीज के घर पे जाती बराबर. काय काय आणलंय दाखव. काय अरे बापरे.
अजून काय बघू?
हर्षू, असं मारू नको माया बायकोला.
वाव.
कलाकंद, कलाकंद. मजा आहे आता. पायल मावशी तर चांगलीच मजा आहे हा.
वाव, चकली पण आणली आहे, हे पण आणले नमकीन.
काय एवढं पण कशाला आणायचं एवढं?
माझ्या ते तोंडाला पाणी सुटायला लागलंय. चकली लय छान लागते चहामध्ये टाकून खायला.
काय बाबा, काय खरं नाही आता.
बघू या, अजून याच्या खाली बॉक्स आहे, मला खाली बसावं लागणार आहे.
हा, थांब जरा.
गुलाबजाम.
आता तू खा.
अहो, तुम्ही हा स्वीटच घेऊन आलाय काय?
त्याला आवडत नाही ना.
हे बघ.
खा तू.
बॉक्स बघ किती.
आणि ह्याच्यात पण आणले काहीतरी. ह्यात मला असं वाटतंय काहीतरी लाडू बिडू असणार आहे.
नाही, तुझ्या तुझ्या तोंड.
असं नको बोलू लॉक मध्ये, लोक बघतात की.
लोक म्हणतील काय हा वेडा आहे हर्षू.
तू
लॉक चालू असलं तर आपण नीट शांत बोलायचं.
ह्यात डिंक लाडू आहेत, म्हणलं ना मी लाडू असणार आहे म्हणून. मला लय आवडतात.
एवढी पण आजारी नव्हती होती.
मी पूर्ण नाही खात.
होय हो.
चुकली आहे माझी बहीण.
अच्छा अच्छा, सुटली सुकली बघा.
डिंक लाडू, ह्यात गुलाबजाम. मम्मी खावा धरा.
आता श्रावणी म्हणून, नाही तर सकाळ सध्या काय असते तुझं?
ह्यात बघा काय आणलंय, काजू कतली. ह्यात आणलंय.
खाणार कधी तू?
कलाकंद.
प्रतीकला तर लय आवडतं.
12 वाजता खाणार का?
आणि हे पण आणलंय. मला असं वाटतं आमची दिवाळी पहिली चालू झाली. आणि हे तर मला लय आवडतं. हे मी घेऊन यायचे माहिती ना, मला माहिती तुम्ही हे कोणत्या दुकानात थांबलेले. ते हे होतं ना, नाही हे नाव नाही.
त्यावर नाव आहे की
आणि हे पण आणलंय आणि ह्यात पण तेच आहे.
डिलिशियस स्वीट्स.
आणि मला माहिती तुला ते आवडतं.
हा, किती छान लागतं ना हे नमकीन.
हे पण आवडतं तुला.
आणि मला तर सगळ्यात जास्त हे पण आवडतं. हे चहामध्ये टाकून लय छान लागतं.
चहामध्ये टाकून एवढं छान नाही लागत.
असं बुडून बुडून खायचं असतं, असं टाकून टाकून.
ती काय पण खाते रे, तुझं काय सांगतो.
घराचं काय नाही खात, बाहेरचं लई खाते.
हा, म्हणून तर ती आता एवढं सगळं बाहेर चाललंय ना तिला. तिला सगळं घरातलं चटणी भाकर नाही तिला गोड लागत, भाकर नको म्हणती.
राजगड नावाला केंद्र सरकारची मान्यता मिळाली. महाराष्ट्र सरकार या संदर्भात नवं राजपत्र जारी करणार आहे. महसूल मंत्री बावनकुळे यांनी वेल्हे तालुक्याच्या नामांतराचा निर्णय घेतला आणि त्यावरून काँग्रेसचे नेते नाना पटोलेंनी जोरदार टोला लगावला.
टोला लागला. तर अशा प्रकारे आमच्या तालुक्याचं नाव बदललेलं आहे. काय म्हणताय बाप्पा, काय पाहिजे तुम्ही, वेल्ला का राजगड?
खुश खुश.
हा, राजगडच पाहिजे ना.
काय नाव पाहिजे?
राजगडच पाहिजे.
राजगडच, राजगडच. अशा प्रकारे आमच्या तालुक्याचं नाव चेंज झालंय.
खरं तोरणं पाहिलं होतं.
बडावाला नाही, छोटावाला आहे अभि. छोटावाला आहे, छोटावाला देतो लॉकर. तर अशा प्रकारे कस्टमर आलं होतं आपलं, आपल्या तालुक्याचं नाव चेंज झालेलं आहे. वेल्ला होता आधी, मी कालच गावावर जाऊन आलो आणि आज लगेच राजगड झाला नाव ऑफिशियली झाले.
ये इकडं, ये इकडं, बाई काय चोपडायचं काय
ऑलरेडी आम्ही सगळे राजगडच म्हणायचो, तर ऑफिशियली झालेलं आहे.
हा
यांचे वापरून वापरून तिथं मातीचे सगळे भरलेले ठेवले,
हो,
चिवणे रेनकोट दिला का?
तेच वापरतोय सोनू आता.
तेच वापरतोय. आणि काय केलं माहिती काल प्रतीकनी? कुठे गेली काय ही फोकसच आहे ना मम्मी. प्रतीकने काल काय केलं, आम्ही गेलो होतो मंडई, तर तिथेच विसरून आलाय ते वरचं जर्किन.
मग
सांगितलं तर दुकानवाल्याला ठेव म्हणून, आम्ही येतो घ्यायला परत. आता जाईल उद्या प्रतीक आणायला. सांगितलं फोन करून, त्यांनी ठेवलंय. मग काय.
मग ते जुनं जर्किंग त्याने काय केलं, वापरलं वापरलं, वास येतो ना, मग वास येतो वलसर ठेवल्यावर मग ते उमरझार त्याला डाग पडतात. म्हणलं आता सकाळ सकाळ उद्या आंघोळीच्या अगोदर तोडून टाकते पायाने, चांगलं धुते आणि वाळवते चांगलं, मग घडी घालून ठेवते.
आणि इथे चिंगी पण आलेली आहे. आणि आज मम्मी आली आहे तर इथं बघा इथं भात लावलाय मस्तपैकी, 2 डबे कुकरचे भात लावलाय. आणि इथं अगं बाई इथं शिजतंय आपलं चिकन. आज मम्मी भाजी बनवणार आहे मस्त. आणि मी आमच्या चांगल्या मस्तपैकी आमच्या गप्पाच रंगल्या ते, कारण मम्मी आली म्हणून. तर चला आता मस्त जेवण वगैरे करतो, थोड्याशा गप्पा वगैरे मारू आपण.
भिजले ना मी, मला कामच होतं.
मम्मीने लावली मिसरी. यांना बायकांना काय मिसरी लावण्याशिवाय काय कामच नाही.
सवय बाई, काय करते.
काय करते. मम्मीने पण आत्ताच तोंड धुतले, मिसरी लावली होती मम्मीने पण.
आमचं तर जेवण चालू आहे. आज मम्मीने स्पेशल चिकन बनवले खूप दिवसातून. खूप दिवसातून आज मम्मी आज चिकन खाणार आहे का नाही? आज
एवढं करू
आमच्या बायकोचं असतंय चिकन चुक्का आणि आमच्या बायकोचं असतं चिकन सुक्का आणि चिकन वाला दोन्ही. मम्मीचं फक्त कालवण
एकच करायचं.
एकच करायचं. हा, मम्मी एकच करते आमच्या.
ए मम्मा, याला पाणी दे गं.
तर चला आता जेवायला बसतो आम्ही. पायल हर्षूला चारत होती.
तर काही सगळे जेवतात आहे
आईला भाकर नाही दिली ना.
आणि मी चिकन नाही खाते.
काय बाकर नको
ए थांब मम्मी, ही माझी मम्मी तर लय बाबा कशी करते ग बाई.
ते वडापाव ह्याने आणला ना त्यामुळं.
नाही ती अशीच करते, तिला जेवढं वाढ ना पप्पा सारखं आहे.
काय नाही, मला या स्वयंपाकाचं नाही वाटत.
<laughs> बाबू जेवायचंय तुला? होय रे.
आली गुंगी.
गुंगी आली. भिकारी म्हणलं.
त्याचा पप्पा पण त्याला सिग्नलला ठेवून आले.
त्याला काय झालं? हाय ना ग, ही पण आली. गाणं म्हण बाबासाहेबांचं लवकर.
बाबा.
ते त्या दिवशी हिला विचारलं नाही, पायल नाही, माझं नाव काय ग? ती काय म्हणते, कांबळे बाई.
माझं नाव काय आहे ग? काय माझं नाव? दीदी
दीदी, आता दीदी.
हा, दीदीवर आली.
कांबळेबाई म्हणली ना त्या दिवशी. काय नाव माझं?
तर सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे.
तुझी बहीण
हे घ्या.
मोठी बहीण आहे ना काम करायला.
साक्षी आमची तर पायलचं काम, पायलवरचं काम करायला लागली. जसं काय असं काम करायला लागली, तिच्या बहिणीला लय सासूर असे, जर काम नाही केलं तर सासूले भांडणं करल का नाही?
मग बाबा मग बिचारी कळतंय माझ्या बहिणीला, माझी बहीण आजारी म्हणून ती करती माझ्यावरचं काम.
हा, माझ्या बहिणीला लय सासूर असे, जर काम नाही केलं तर माझ्या बहिणीला टोणे मारलं सासू.
कोण करणार? माझी बहीणच करणार ना. मग बिचारी माझी बहीण मग किती चांगली आहे बघ तुझी साली.
बघ बघ, असं वागायला लागली साक्षी येऊन.
चल आमच्या बरोबर.
<laughs> तर जेवण झालंय सगळ्यांचं आणि यांचा आता निघायचं टाइम झालाय, खूप लेट झालाय, 9 वाजल्यात.
गाडी जायचंय ना.
पाऊस यायचा आहे, गाडीवर येऊ माणूस एक्स्ट्रा आहे अजून हर्षू, तिघांना गाडीवर जमणार नाही. लागतोय का?
तर हे चालले, त्यांनी पाऊस यायला लागला अचानकच.
कशी आहे माझी शोनी?
जादू बाय जादू, अय जादू.
चावी घेतली का?
कशाची?
गाडीची चावी का पण
तिने मला जॉबर बनवलं.
ए जोकर बनवलंय.
हो का बाय बाय. आता का ग?
हे मग आणि मम्मीने घातलंय प्रतीकचं जर्किन.
आता का?
हे बघा.
चेन लावून दे मम्मीला, चेन लावून दे.
थांबा.
नाही नाही, हे बटन आहे ना.
हे पकड हातात मग. हे बघा.
ए साक्षीला जा कापड दे, कापड दे, पाहिजे.
नाही नाही, तिला आता ती भिजवायचीच.
बाय कर.
नाही नाही, शीट पुसायला.
हे थांब एक मिनिट.
बाय कर.
नाही नाही, आता आपण जायचं
बाय कर की.
आई, व्यवस्थित बसा.
मग काय, आम्ही रोजच बसते.
साडी वगैरे नाही, पण लांब आहे ना जरा.
Bye guys.